आता फूल दिसायला लागलं. मी पिकांची नावं सांगतो शेतकरी मित्रांनो, डायरी पेन असेल तर नक्की लिहून घ्या. कलिंगड, खरबूज, शेवगा, डाळिंब, कांदा बीजोत्पादन, कांदा बीजोत्पादन, आंबा, संत्रा, मोसंबी, क्युमिन म्हणजे जिरा, अशा असंख्य पिकांमध्ये पॉलिनेशन होण्यासाठी, परागीभवन होण्यासाठी एकमात्र मदत करणारा शेतकऱ्याचा मित्र तो म्हणजे मधमाशी. परंतु त्या भागामध्ये जर चिया सीडची लागवड असेल, त्या भागामध्ये जर कंटिन्यू गॅस पॉयझन वापरली जाणारी पिकं असतील, उदाहरणार्थ टोमॅटो आहे, वांगे आहेत, नवीन ऊसाची लागवड आहे, तर मधमाशी त्या भागामध्ये येत नाही. आणि मधमाशी जर आली नाही तर ह्या पिकामध्ये, ह्या पिकामध्ये, ह्या पिकामध्ये, ह्या पिकामध्ये, ह्या पिकामध्ये पॉलिनेशन होत नाही. म्हणून मधमाशीला आपल्या शेतात बोलवावं लागेल. जगातलं एकमेव असं औषध आहे की अडीचशे मिली, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, अडीचशे मिली प्रति एकर कमीत कमी पाण्यामध्ये, म्हणजे तुम्ही ड्रोनने जर फवारणी केली तर सगळ्यात जास्त रिझल्ट मिळेल. पंधरा लिटर पाणी एका एकरमध्ये ड्रोनने फवारणी केली, तुम्हाला ड्रोनवाल्याला फवारता फवारता मधमाशा उचलून नेतील, इतक्या मोठ्या प्रमाणात मधमाशा येतात. याचे प्रूफ मी मागच्या वर्षी यूट्यूबवर टाकलेले आहेत. पाण्याचं प्रमाण जर ड्रोन नसेल तर तुम्ही शंभर लिटर प्रति एकर घ्या आणि त्याच्यामध्ये अडीचशे मिली क्वीन बी टाका. प्लेन क्वीन बी, ड्रम स्वच्छ पाहिजे, पाणी स्वच्छ पाहिजे, पंप स्वच्छ पाहिजे आणि याची फवारणी करा. पाणी जास्त घेतलं तर त्याचा जो स्मेल आहे, जो सेंट आहे, तो सेंट डायल्यूट होतो आणि मधमाशी येते, परंतु तिला यायला वेळ लागतो. हे फवारल्यानंतर, हे केव्हा फवारायचं आहे? पहिलं फूल दिसलं की त्याच वेळेस फवारायचं आहे. तुम्हाला प्रचंड मधमाशा आपल्या शेतामध्ये बघायला मिळतील आणि त्या जर आल्या तर तुमचं उत्पन्न डबल इथेच झालं. सेटिंग झाली, प्रचंड सेटिंग झाली की आपल्याला कामी, पुढचं जे काम आहे आपलं त्या साईज वाढवून आणि त्यासाठी न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करता येईल.
कलिंगडवाला शेतकरी, खरबूजवाला शेतकरी, शेवगा, डाळिंब, कांदा बीजोत्पादन, आंबा, संत्रा, मोसंबी, जिरं ह्या शेतकऱ्यांनी फ्लावरिंग स्टेजला क्वीन बी याचा वापर जरूर करावा. खूप चांगला फायदा आपल्याला मिळ मिळेल. दुसरा पर्याय अजून आहे. मी बऱ्याच वर्षापासून हा पर्याय सांगत होतो, पण मिक्स रिझल्ट येत होते. कोणी म्हणतं येतं, कोणी म्हणतं आमच्या इथे कोण करेल एवढं, ते पाचट आणा, गुळाचं पाणी करा, गोनपाट भिजवा आणि थोडंसं लेंदी व्हायचं. <clears throat> पण जर तुमच्याकडे असेल ॲडिशनल दहा एकर माझ्याकडे कलिंगड खरबूज आहे, तर या काळामध्ये गॅस पॉयझनचा कमीत कमी वापर करा. मधपेटी ठेवता आली तर मधपेटी ठेवा. मधमाशांना आकर्षित होण्यासाठी क्वीनबीचा फवारणा करा किंवा गुळाच्या पाण्यात गोनपाट भिजून ते ठेवा. क्वीनबी मारलंय आणि हे जर ॲडिशनल करता आलं, गुळ किती रुपयाचा आहे? पन्नास रुपयाचा आहे, यापेक्षा जास्त खर्च नाही. रसवंतीतून निघालेला ऊसाचा चोथा शेतात पाच सहा ठिकाणी ठेवा, अजून सपोर्ट होईल. एकच लक्षात घ्या, फ्लावरिंग स्टेजमध्ये जर तुम्ही मधमाशीला बोलवू शकले नाही, पुढचा सगळा खर्च आणि मागचा सगळा खर्च व्यर्थ आहे. या पिकामध्ये नॅचरली पॉलिनेशन फार जास्त होत नाही. त्यासाठी हे टिप्स आहेत, याचाही तुम्ही हवं तर स्क्रीनशॉट काढून ठेवा. आणि जो मी क्वीनबीचा पर्याय दिला हा तर अतिशय प्रूव्हन पर्याय, याचा वापर तुम्ही नक्की करा.